नमस्कार, मी कल्पना नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, ज्यावेळेस बघा आपल्याकडे भाजीला काही नसतं ना, त्यावेळेस आपण काहीतरी असं घरातलंच करत असतो. आता चला, पौष्टिक असा आपल्याला मुंगाचा डोसा किंवा मुंगाचा पराठा म्हणू शकता. मुंगाची डाळ भिजत घातलेली आहे, 1 तास झालेला आहे भिजून. त्याच्यामध्ये थोडीशी ना 2-3 चमचे मसूर डाळ पण घातलेली. आता आपल्याला इथे त्याच्यासाठी ना हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहे, तिखट नाही जास्त, आणि कोथिंबीर घेतलेली, जिरं घेतलेलं आहे आणि हा लसूण घेतलेला आहे. तो आहे ना शेतातूनच आणलेला आहे, उपटून आणलेला आहे किंवा काढून आणलेला आहे, अजून तो ओलाच आहे. थोडासा पातीसहित घेतलेला आहे मी, म्हणजे त्याला ओलीच पात आहे. हे बघा हिरवीगार. चला आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये ही डाळ घालून घेते मी आणि आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, लसूण आहे तो पण याच्यामध्येच टाकायचा आहे. हे बघा, चला आता इथे मी बारीक करून घेते आणि नंतर पुढे तुम्हाला दाखवते. बघा काय वेळेस भाजीला वगैरे नसताना मग झटपट आपण असं काहीतरी घरातलंच करत असतो आणि छान पौष्टिक पण होतो आणि मुंगाची डाळ तर खूपच पचायला हलकी वगैरे असते. चला इथे बघा छान बारीक करून घेतलेलं आहे. एक भांड्यामध्ये आता ओतून घेऊ आपण. हे बघा, आता थोडंसं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून भांडं पण धुवून घेतलेलं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून कोथिंबीर पण घालून घेऊ, मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता त्याच्यानंतर आहे ना आपण याच्यामध्ये ना तुम्हाला कुरकुरीत डोसा किंवा पराठा पाहिजे ना तर मग थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं. हे बघा 2-3 चमचे, 2च चमचे घातलेलं आहे तांदळाचं पीठ. आता आपण मिक्स करून घेऊ आणि जरा वेळ आहे ना ते छान असं भिजेल. चला आता इथे आपण झाकून ठेवू 10 मिनटं. आता इथे बघू शकता 10 मिनटं झालेले. चला आपण आता डोसा करायला सुरुवात करू. चला तवा ठेवलेले, आता नेहमीचा मी तवा ठेवलेला, याच्यावरती चपात्या करते तोच तवा ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे तव्यावरती. आता त्याच्यानंतर आपण आता हे बॅटर थोडंसं टाकून घेऊ. आता मी जास्त पातळ नाही केलं, थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. आता मी जास्त कुरकुरीत नाही करणार. आता तुम्हाला जास्त कुरकुरीत करायचं असेल तर हे बॅटर थोडंसं पातळ करायचं आणि डोसा थोडासा जास्त वेळ आहे ना तव्यावरती असा ठेवायचा, म्हणजे तो कुरकुरीत होतो. आता मी थोडासा आहे ना जाडच ठेवलेला आहे. हे बघा झालेलं आहे इथे बघा टाकून. आता याच्यावरती ना 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवते, म्हणजे छान असा खालच्या साईडला पण असा आहे ना भाजल्या जातो आणि कलर पण सुंदर येतो. बघू शकता इथे खालची साईड झालेली आहे आणि लगेच तो निघतो, काही त्याला चिपकून वगैरे राहत नाही. हे बघा, चला दुसरी बाजू पण आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे आणि खूप पौष्टिक लागतो आणि चवीला तो खूप छान होतो. बघू शकता आता दुसरी साईड पण झालेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. चला इथे आपला डोसा किंवा पराठा तयार झालेला आहे. चला करून बघा तुम्ही पण झटपट असा. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.